इस्लामपूरचे ईश्वरपूर नामांतरण या निर्णयाचं सकल हिंदू समाजाच्या वतीनं जल्लोषात स्वागत. SANGLIच्या इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचं इस्लामपूरमध्ये स्वागत करण्यात आलं आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं सरकारच्या निर्णयाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. फटाक्यांची आतिषबाजी, साखरपेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली होती आणि यावर अधिवेशनामध्ये राज्य सरकारने इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्याबाबतचा प्रस्ताव मंजूर करत केंद्राकडे पाठवण्यात असल्याची घोषणा केलेली आहे. यावरून इस्लामपूरमध्ये ईश्वरपूर नामांतराच्या निर्णयाचं जल्लोषात स्वागत करण्यात आले.
आज आमच्या शहराचं जे नाव आहे उरुण इस्लामपूर, तर हे बदलून त्या गावाचं नाव ईश्वरपूर करायची जी बऱ्याच वर्षाची जी मागणी होती त्याचा ठराव आज केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. हा ठराव लवकरात लवकर संमत होऊन येईल, त्यामुळे आपण परत एकदा भेटू आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी ह्या सरकारचं एकदा अभिनंदन करतो. आमच्या एवढ्या वर्षाची जी मागणी आहे तर त्या मागणीला कुठेतरी आता मूर्त स्वरूप येताना दिसतंय, त्याबद्दल सरकारचं परत एकदा अभिनंदन आणि शहरातल्या सगळ्या हिंदू बंधू आणि भगिनींचं अभिनंदन की त्यांच्या मागणीला आता कुठेतरी यश मिळालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi.